रोहित पवार किशोरी पेडणेकरांना आलेल्या ईडीच्या समन्वय करून आता सत्ताधारी विरोधकांमध्ये जपलेला दिसतोय. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे भाजपाला खडे बोल सुनावले, तर अंधारेंच्या आरोपांना भाजप आमदार राम कदमांनी प्रत्युत्तर दिलंय.
जनता न्यायालयाच्या नंतर ज्या लागोपाठ मॅरेथॉन कारवाया चालू आहेत,
म्हणजे वाटेल ते तुम्ही शेण खाल, लोकांना लुटण्याचं काम कराल, मग ईडीने काय गप्प राहायचं?
भाजप व्यतिरिक्त इतर कुठे राहिला तर आम्ही तुमचं सामाजिक आणि राजकीय आयुष्य संपवून टाकू.
नेहमीचा नित्याचा एक डायलॉग झालाय.
भाजपाला प्रश्न विचारणारा विरोधी पक्ष नको आहे.
आतापर्यंत जेवढ्यांना अटक झाली, दोन दोन वर्ष तुरुंगात राहिले लोक.
त्या पद्धतीने भाजपाची ही फडफड चालू आहे.
वेगवेगळ्या चौकशी यंत्रणा असतील त्याच्यावर कारवाई करणार म्हणजे करणारच.
संसदीय लोकशाहीचं सगळ्यात मोठं सौंदर्य म्हणजे विरोधी पक्षांचं सहअस्तित्व असतं. परंतु मागील वर्षी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जे पी नड्डा मुंबईत येऊन म्हणाले की इथून पुढे एक आणि एकच पक्ष शिल्लक राहील, तो म्हणजे भाजपा असेल. याचा अर्थ असा की भाजपाला प्रश्न विचारणारा विरोधी पक्ष नको आहे, धारेवर धरणारा आणि सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवणारा विरोधी पक्ष संपवून टाकण्याचं राजकारण भाजपाने ज्या पद्धतीने केलंय, हे राजकारण म्हणजे अगर तू मेरी नहीं हो सकती तो किसी और की नहीं हो सकती, या न्यायाने हे राजकारण चालू आहे. ज्याचं द्योतक म्हणून जनता न्यायालयाच्या नंतर ज्या लागोपाठ मॅरेथॉन कारवाया चालू आहेत, आधी सूरज चव्हाण, मग राजन साळवी, रवींद्र वायकर, सकाळी रोहित पवार, आता किशोरी पेडणेकर, ह्या सगळ्या जर कारवाया बघितल्या तर आमच्या सोबत आलात तर आम्ही तुम्हाला स्वच्छ करू, पवित्र करू, शुद्ध करू, पण भाजप व्यतिरिक्त इतर कुठे राहिला तर आम्ही तुमचं सामाजिक आणि राजकीय आयुष्य संपवून टाकू. हा जणू काही सूडबुद्धीच्या राजकारणाचा विडा भाजपाने उचलला आहे. आणि आता या ज्या सगळ्या मॅरेथॉन कारवाया दिसत आहेत त्या एकूण भाजपा अस्वस्थ आहे. दिवा विझायला लागला की खूप जोरात फडफडतो, त्या पद्धतीने भाजपाची ही फडफड चालू आहे.
विरोधी पक्षाचा एक नेहमीचा नित्याचा एक डायलॉग झालाय. त्यांना ईडीची नोटीस आली, सीबीआयची नोटीस आली की म्हणायचं की हे दबावतंत्र आहे, विरोधकांना संपवण्याचा प्रयत्न आहे. आतापर्यंत जेवढ्यांना अटक झाली, दोन दोन वर्ष तुरुंगात राहिले लोक, का दिला नाही न्यायालयाने जामीन? जर चुकीचं चाललंय तर न्यायालयाने हस्तक्षेप केला असता ना. जर न्यायालय हस्तक्षेप करत नाही याचा अर्थ असा तुम्ही चुका कराल आणि राजकारणात आलाय म्हणून तुम्हाला माफ करायचं. म्हणजे वाटेल ते तुम्ही शेण खाल, लोकांना लुटण्याचं काम कराल, मग ईडीने काय गप्प राहायचं? हे आदरणीय मोदीजींचं राज्य आहे. हे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जो प्रामाणिकपणे काम करेल त्याला घाबरण्याचं कारण नाही, आणि ज्यानं लोकांना लुटण्याचा प्रयत्न केलाय त्याला मात्र ईडी असेल, सीबीआय असेल.